सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पंढरपूर बंदची हाक देण्यात आली आहे. तर सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी आंबेडकरी अनुयायांनी बंद पुकारलाय. आनंदराज आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा बंद असून सागर गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, युवा आघाडी रिपब्लिकन सेना यांच्या माध्यमातून हा बंद पुकारण्यात आलाय.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्यासमोर जे परभणीत घटना घडली त्या घटनेचा निषेध करून आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबांनी जे महाराष्ट्र बंदची हाक दिली काल, त्यामुळं या पंढरपूर शहरामध्ये काल आम्ही इथल्या पंढरपूरच्या व्यापाऱ्यांना, या पंढरपूर शहरातील काही छोटे मोठे व्यापारी दुकानदार यांना काल आम्ही आवाहन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी जे बंदची हाक दिली त्या तुम्ही आवाहन करून त्यांना आम्ही बंद करण्यास आवाहन केलेलं आहे. परंतु कालची जी घटना घडलेली आहे, जे वक्ते भीमसैनिक जो सोमनाथ सूर्यवंशी जो एक भीमसैनिक जो वकिलीची परीक्षा देत असताना आणि अतिशय हुशार असताना त्याचा घातपात केलेला आहे. ज्या पोलिसांनी, ज्या अधिकाऱ्यांनी जाणून बुजून त्या कार्यकर्त्याला, त्या भीमसैनिकाला जे मारण्यात आलेलं आहे त्यानुसार त्यांच्यावर 302 कलम लागावा. आणि परभणीत घडलेल्या घटना अतिशय दुर्दैवी आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र दिलेला आहे, जो रस्त्यावर उतरून आपण आंदोलन करण्याचा, इथल्या लोकशाहीला कुणी दडपण आणण्याची काही गरज नसताना इथल्या पोलीस प्रशासनानं जो दडपण आणली आणि घराघरात घुसून ज्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, महिलांना मांडीवर पाय देऊन तुडवण्यात आलं, अशा प्रकारच्या घटना जर महाराष्ट्रात घडत असतील तर ह्यापेक्षा दुर्दैव आम्ही काय समजावं, आम्ही कुणाला न्याय मागावा? यासाठी पंढरपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी बंद पुकारलेला आहे आणि येणाऱ्या आनंदराज आंबेडकर साहेबांनी आम्हाला सांकेतिक ही बंद पुकारायला लावलेला आहे. त्यामुळं आम्ही हे सगळं आंदोलन सांकेतिक पार पाडणार आहे. परंतु तिथल्या पोलिसांनी जे गुंडगिरी केलेली आहे ते परभणी जिल्ह्यामध्ये तिथल्या कार्यकर्त्यांना मारहाण केलेली आहे. अतिशय आम्हाला या घटनेचा वाईट वाटतंय. आम्हाला एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं, जे शिकणारी मुलं आहेत त्यांना जाणून बुजून त्यांच्यावर केसेस दाखल केलेले आहेत, त्यांच्यावर ज्या प्रकारची विनाकारण केसेस दाखल करून त्यांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. ते कुठंतरी या BJP सरकारनं इथल्या कार्यकर्त्यांना जी काय टार्गेट करायचं ठरवलेलं आहे, जी चळवळीतली काम करणारी कार्यकर्ते आहेत त्यांना टार्गेट करून त्यांचा जो करिअर खराब करायचं काम इथल्या महाराष्ट्र सरकारनं पोलीस प्रशासनानं जे ठरवलं आहे ते कुठंतरी थांबले पाहिजे. या निमित्तानं आम्ही पंढरपूर शहरामध्ये जो बंद पुकारलेला आहे तो बंदच आहे. आज पंढरपूरमध्ये बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनीसुद्धा बंदचे आवाहन दिल्यानंतर त्यांनीसुद्धा चांगल्याच प्रकारे दुकाने वगैरे सगळं बंद करून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी इथल्या व्यापाऱ्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद मानतो. आणि उद्या जे काय आनंदराज आंबेडकर साहेब राजगृहाचा जो आदेश येईल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील वाटचालीचे दिशेने जाऊ, एवढंच या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगत आहे. जय भीम.
मंत्री झाल्यानंतर अधिवेशनाचा पहिला दिवस असल्याने खूपच आनंद होत आहे अशी भावना मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केली आहे. तर आज मंत्री झाल्यानंतर माझा अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, आनंद होतोय. महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये आहे आणि यापुढेही ते प्रोत्साहन देतील. जे महायुतीने घेतलेले निर्णय आहे ते पुढे ठेवून अजून नवीन निर्णय महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस यांनी आखलेलं आहे असंही ते यावेळी म्हणाले.
आनंद होतोय आज मंत्री म्हणून विधान भवनामध्ये प्रवेश करत आहे आणि आज पहिला दिवस आहे. बघू काय काय आज फक्त मंत्र्यांचे परिचय वगैरे असं होणार आहे कामकाजामध्ये. चांगलं वाटतंय.
लाडक्या बहिणींप्रमाणे आता एकंदरीत काल स्वतः देवेंद्र फडणवीस म्हटले की गेल्या वेळी एकच महिला मंत्री होती, यावेळी 300 पटीने वाढ झालेली आहे. यापुढे सुद्धा वाटतं आणखी संख्या वाढेल.
निश्चितच महिलांवरती विश्वास ठेवून काम करून घेण्याची क्षमता आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती आहे आणि म्हणून महिलांना प्रोत्साहन ते यापुढे पण देतील.
पहिला विषय कुठला असेल, कुठला निर्णय घेण्याची अपेक्षा आहे किंवा इच्छा आहे?
जे महायुती सरकारने निर्णय घेतलेले आहेत तेच पुढे कंटिन्यू ठेवून आणि नवीन महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी जे चांगले निर्णय घेण्याचं धोरण देवेंद्र फडणवीस साहेबांनी आखलेलं आहे ते घेतील.
परभणीचा विषय देखील तुमच्या मतदारसंघात झालेला, तो देखील विषय आता विधानसभामध्ये गाजत, कारण विरोधी पक्ष त्याच्यावर प्रामुख्याने प्रश्न उचलताना पाहायला मिळतात.
बघा, ती जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता. त्यानंतर जे काही दंगा झाला आणि काल एका जणाचा मृत्यू झाला, तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन तिथली परिस्थिती हाताळत आहे आणि आज पण बंदचं पुकारलेलं आहे, त्यामुळे आज पण शांततेत शहर व्यवस्थित पूर्ववत होऊन जाईल आता.
पण सातत्याने बंद केला जातोय, आर्थिक नुकसान होतंय मोठ्या नाही पूर्वपदावर कधीपर्यंत येऊ शकतो?
एसटींची तोडफोड पण झाली.
आजचा बंद आहे, उद्या परवापासून पूर्वपदावर येईल. कारण की बघा, तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेलं आहे आणि तो हार्ट अटॅकने गेला असं प्रथमदर्शी दिसतंय. त्यामुळे त्याचं आल्यानंतर कळून जाईल. आणि लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे, शांतता राखली पाहिजे. कारण की अशा उद्रेकाने कुणाचंही समाधान होणार नाही, कुठल्याही प्रश्नाला तोडगा निघणार नाही. ज्या आरोपींनी संविधानाची विटंबना करण्याचा प्रकार केला तो कैदेत आहे, त्याला कायद्यानुसार शिक्षा होणारच आहे. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करते, सर्वांनी शांतता राखायला पाहिजे.